श्री स्वामी समर्थ. चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत गुरु वृषभ राशीत असल्याने या कालावधीत ज्या मुलांची मुंज करायची असेल त्यांची जन्मराशी मेष, कर्क, कन्या, वृश्चिक, मकर यापैकी कोणतीही असेल तर गुरुबल उत्तम असल्याने मुंज लाभते. वृषभ, सिंह, धनु, मीन यापैकी कोणतीही राशी असेल तर गुरुबल मध्यम असल्याने गुरुच्या सुवर्ण प्रतिमेचे पूजन दान करून मुंज करता येईल. कुंभ, तुला, मिथुन या राशींना चौथा गुरु आहे सध्या. आठवा आणि बारावा गुरु असल्याने गुरुबल नाही म्हणून त्यांची बृहस्पती शांती करून गुरु गुरु शांती करावी लागते. गुरु शांती केल्याने होतं. पंधरा मे पासून पंधरा मे पासून तर अठरा ऑक्टोंबरपर्यंत गुरु मिथुन राशीत आहे. या कालावधीत ज्या मुलांची मुंज करायची असेल म्हणजे लग्न करायचे असेल त्यांची जन्मराशी वृषभ असेल, कोणाची सिंह असेल, तुला असेल, धनु असेल, को कुंभ असेल यापैकी कोणतीही असेल तर गुरुबल उत्तम असल्याने मुंज लाभते म्हणजे लग्न करू शकता. मेष, मिथुन, कन्या, मकर यापैकी कोणत्याही राशी असेल तर गुरुबल मध्यम असल्याने गुरुच्या सुवर्ण प्रतिमेचे पूजन म्हणजे गुरु शांती करून विधी करता येतो. मीन, वृश्चिक आणि कर्क या राशींना क्रमाने चौथा आणि आठवा बारावा गुरु असल्याने गुरुबल नाही म्हणून त्यांची बृहस्पती शांती करावी लागते म्हणजे गुरु शांती करावी लागते. त्यानंतर मुंज आपण करू शकतो. आता एकोणीस ऑक्टोबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवी पंचवीस या कालावधीमध्ये गुरु कर्क राशीमध्ये आहे. उच्चीचा असल्याने सर्व राशींना गुरुबल उत्तम असल्याने या या कालावधीत ज्या मुलांची मुंज करायची असेल म्हणजे ज्यांचे लग्न करायचे असेल त्यांना मुंज लाभते म्हणजे लग्न करू शकता. सहा डिसेंबरपासून गुरु पुन्हा मिथुन राशीत असल्याने या कालावधीत ज्या मुलांची मुंज करायची आहे म्हणजे लग्न करायचे आहे, जे जन्मराशी ज्यांची वृषभ, सिंह, तुला, धनु किंवा कुंभ यापैकी कोणतीही असेल तर गुरुबल उत्तम आहे असल्या लोकांचे लग्न करू शकतात. मेष आणि मिथुन, कन्या, मकर यापैकी कोणतीही राशी गुरुबल मध्यम असल्याने गुरुच्या सुवर्ण प्रतिमेचे पूजन करून विधी करून मीन, वृश्चिक, कर्क या राशींना क्रमाने चौथा, आठवा आणि बारावा गुरु असल्याने गुरुबल नाही म्हणून त्यांना बृहस्पती शांती करून मुंज करू शकतात. गुरुबलापेक्षा आठव्या वर्षाचे महत्त्व अधिक आहे म्हणून आठव्या वर्षी जन्मराशीपासून चार आठ दोन हजार बारा वा गुरु चार आठ किंवा बारा वा गुरु असला तरीही बृहस्पती गुरु शांती करून लग्न करता येतं. म्हणून मनामध्ये अंधश्रद्धा ठेवू नका. खूप साऱ्या खूप साऱ्या लोकांना अशा अडचणी असतात की गुरु खराब आहे, गुरुबल खराब आहे म्हणून लग्न करू शकत नाही. ह्या अंधश्रद्धा आहे. जर आपण गुरुबल शांती केली किंवा तर विधी आपण करू शकतो, एवढं सर्वांनी लक्षात ठेवा. हे गुरुबल पाहण्यासाठी जन्मतारीख वेळ घेऊन यायचं आणि ज्या मुलाचं लग्न करायचं आहे त्याच्यासाठी योग आहे का नाही आहे, त्याचं गुरुबल कितवा आहे, त्याला गुरु कितवा आहे, यानुसार सर्व गोष्टी बघूनच लग्न करावे. हरिभक्त पारायण Gopalshastri Bhadji, वलप, नवी मुंबई, पनवेल.